तयारी स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. आजचा पहिला प्रश्न, महिला आशिया चॅम्पियन हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए चीन, बी भारत, सी रशिया आणि डी फ्रान्स. उत्तर आहे बी भारत. दुसरा प्रश्न, राफेल नादाल हा कोणत्या देशाचा टेनिस खेळ टेनिस खेळाडू आहे ज्याने निवृत्ती घेतली आहे?
ये रहे आपके option.
A France, B Spain, C Germany, D America. उत्तर आहे बी स्पेन. पुढचा प्रश्न, नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट ही संस्था कोठे आहे?
ये रहे आपके option.
A Mumbai, B Nashik, C Nagpur, D Pune. उत्तर आहे डी पुणे. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कोणते आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए हाताचे हाड, बी कानाचे हाड, सी माडी मांडीचे हाड आणि डी बोटाचे हाड. आणि उत्तर आहे सी मांडीचे हाड सर्वात मोठे आहे. पुढचा प्रश्न, वारकरी चळवळीची सुरुवात कोणी केली?
ये रहे आपके ऑप्शन।
ए संत ज्ञानेश्वर, बी संत एकनाथ, सी चोखामेळा, डी तुकडोजी महाराज.
उत्तर आहे बी, संत एकनाथ यांनी सुरू केली. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, जागतिक पोलिओ दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.